विद्यार्थी मित्रांनो, या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती या प्रकारचा प्रश्न परीक्षेत आला तर त्रिकोण मोजत बसायचे नाही. याच्यात काय माहिती का, ही जी आकृती बघा, आता या आकृतीला मी जे आकाशी पेन दाखवतोय ही आकृती, बरोबर, ही आकृती सेपरेट म्हणजे 1 2 3, परत ही आकृती सेपरेट, समजतंय तुम्हाला, 1 आणि 2. फंडा काय मग, जी आडवी रेष आहे का, आडवी रेष जिथून सुरू झाली आहे तिथून सुरू व्हायचं आणि 1 2 नंबर द्यायचे. परत इथं 1 2 3 4, याची सेपरेट बेरीज करा, 4 आणि 3 7 आणि 2 9 1, या पार्टची बेरीज आली 10, या पार्टची बेरीज आली 3 आणि या पार्टची बेरीज आली 3 आणि 2 5 आणि 1 6, आणि या सगळ्यांची बेरीज 6 आणि 3 9, 9 आणि 10 किती 19. म्हणजे या आकृतीत 19 त्रिकोण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटत असेल आजच जॉईन करायच्यात बॅचेस, गर्दीतून वर्दी, आरंभ 1.0 आणि एकलव्य बॅचेस. या सगळ्या बॅचेसची लिंक कुठं असते माहितीये? स्टोरीला. कुठं जायचं नाही, पुढचं उदाहरण सोडवायचं आणि हो याचं उत्तर कमेंट करायचं. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.